नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात एकूण एक्क्याऐंशी गट पळाले. गटाला तर काटाकीर लढती बघायला मिळाल्या, परंतु आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. प्रत्येक सेमीमध्ये मित्रांनो एक काटाकीर लढत, मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये मथुर विरुद्ध भुंगा विरुद्ध रायना ही सुद्धा एक चांगली लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आतुरता होती बकासूरच्या सेमीची. बकासूर मित्रांनो आज सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरून पळणार आहे. याच सेमीमध्ये मित्रांनो पिस्टन पण आहे, याच सेमीमध्ये मित्रांनो लारासुद्धा आहे. त्याच्यामुळे एक टॉपची लढत आपल्याला या सेमीमध्ये सुद्धा बघायला भेटेल. तसंच मित्रांनो सेमी क्रमांक सातमध्ये घोटचा छोटा घोटचा छोटा सर्जा आणि त्याच्यासोबत आहे तो कारोंडे एक्सप्रेस चिक्क्या विरुद्ध आबांचा पाकऱ्या आणि छत्रपती संभाजीनगरचा सम्राट ही सुद्धा एक लढत आपल्याला बघायला भेटेल. तसेच मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जा विरुद्ध रायफल विरुद्ध ओगलवाडीचा तेजा ही सुद्धा लढत गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.